करमत नाही. राग सारा सोड तू बोल गोड गोड, rag sara sod.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पण आपण एका ट्रेंडिंग रीलवरती व्हिडिओ केलेला आहे आणि आजचा व्हिडिओ पण आपल्या Capcut प्रोवरती होणार आहे. आणि व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ तुम्ही जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन तिला एक्सट्रॅक्ट करून घ्या, म्हणजेच तिला ओपन करून घ्या. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा त्याला एक्सट्रॅक्ट म्हणजे ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल फुल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता अशा प्रकारे आधी जे काही आपले सुपर VPN आहे तर इथून याला कनेक्ट करून घ्या. आणि कनेक्ट करताना वरती तुम्ही सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या. त्यानंतर जे काही आपले मेन Capcut application आहे याला ओपन करायचे आणि न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि फोटोजमध्ये येऊन तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे आणि खाली ॲड नावावरती क्लिक करून फोटो इथून ॲड करून घ्यायचे. वरती या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे. अशा प्रकारे इथं फोटो ॲड झाल्यानंतर रेशोच्या ऑप्शनमध्ये यायचे, 9.16 रेशो घ्यायचे, टिक करायचे. फोटो छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करून दोन बोट ठेवून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम वगैरे करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर खाली ॲड ऑडिओच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, 2 नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. आणि इथून तुम्ही आपला झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून तुम्हाला झिप फाईलमध्ये अशा प्रकारे ब्लॅक कलरमध्ये एक तुम्हाला 11 सेकंदाचा व्हिडिओ भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि इम्पोर्ट साऊंड ओनली या नावावरती क्लिक करायचे. नंतर हे गाणं इथे येऊन लागेल तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे इथे क्लिक करून गाणं इथून ॲड करून घ्या. नंतर जो काही आपला वरचा मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून याचे जे काही लेअर आहे गाणं जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचे. त्यानंतर सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा व्हिडिओजमध्ये यायचे, आपला जी फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून ठेवायचे. आणि अशा प्रकारे इथं मी तुम्हाला व्हाईट कलरचा व्हिडिओ दिलेला आहे बीटमार्कचा, तर इथून अशा प्रकारे हा व्हिडिओ इथून ॲड करून घ्या तुम्ही. आता व्हिडिओ ॲड केल्यानंतर इथे चुकीच्या फुलेवरती क्लिक करायचे. आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमचा फोटो हा स्प्लिट करून घ्यायचे. जसे की आता थोडंसं स्क्रॉल करून पुढे यायचे.
तर अशा प्रकारे स्क्रॉल करून पुढे यायचे, ठीक आहे. इथं बघू शकता इथं आता एक अंक दिसतोय, इथं थांबायचे, आपला वरचा जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करून खाली स्प्लिट नावावरती क्लिक करायचे. पुन्हा पुढे यायचे, जिथं तुम्हाला अंक दिसेल तिथं थांबायचे, फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या ठिकाणी थांबायचे आणि तुमचा फोटो इथून अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. पटापट जसे की मी इथून करतोय. तर मित्रांनो आता बघू शकता आता या व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते त्या त्या ठिकाणी मी अशा प्रकारे फोटोला स्प्लिट करून घेतलेले. नंतर खालचा जो काही व्हाईट कलरचा व्हिडिओ घेतला आहे आपण तर याच्यावरती क्लिक करून याला इथून अशा प्रकारे डिलीट करून टाका. नंतर पुन्हा या ॲरोवरती क्लिक करा, सुरुवातीला या. आता मित्रांनो आधी मी तुम्हाला दोन PNG दिलेले, त्या PNG तुम्ही ॲड करून घ्यायचे. आता काय करायचे, आधी सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा जीपीएलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. फोटोजमध्ये येऊन तुम्ही आधी जे की आपली पहिले PNG इथून ही PNGला ॲड करून घ्या पहिले, ठीक आहे. जसे की इथं आम्ही PNG add केलेले अशा प्रकारे पहिले PNG add करून घ्या. दोन बोट ठेवून थोडंसं PNGला झूम करून घ्या आणि वरती अशा प्रकारे PNGला घेऊन घ्या, ठीक आहे. ठीक आहे, PNGला मी वरती घेतलेले. नंतर याची जी काही लेअर आहे PNGची तर हिला पण अशा प्रकारे आपल्या व्हिडिओचा शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा अजून अशा प्रकारे मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी यायचे, अशा प्रकारे पुन्हा पुढे यायचे, ठीक आहे. आता आपला जो काही आपला 3 नंबरचा फोटो स्टार्ट होतो बघू शकता हवाला, तर या ठिकाणी यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, पुन्हा इथून जे काही आपले दुसरे PNG इथून ॲड करून घ्यायचे. नंतर या PNGला पण अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आणि दोन बोट ठेवून थोडंसं झूम करून आणि PNGला अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायची या PNGच्या खाली, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर एवढं केल्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे. आता आपल्याला आधी व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे, त्यासाठी आता सुरुवातीला आल्यानंतर इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथं थोडंसं थांबायचं लोडिंग होईपर्यंत. नंतर ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे, खाली यायचे आणि इथं तुम्हाला एक ब्लरी फोकस नावाचं एक बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, टिक करायचे आणि जी काही याची लेअर आहे तर पहिला फोटो जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचे. नंतर ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओज करून घ्यायचे इथून अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर पुन्हा पुढे यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता जो काही हा छोटी लेअरवाला आपला 2 नंबरचा फोटो आहे याला सोडून द्यायचे. आता याच्या पुढचा जो काही 3 नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा पद्धतीने. नंतर ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे आणि अशा पद्धतीने खाली येत चालायचे. आणि इथं तुम्हाला एक एंजल विंग्स बघू शकता अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअर या फोटोनुसार इथून कमी करून घ्यायची, ठीक आहे, 3 नंबरच्या फोटोनुसार. त्यानंतर याच्या पुढचा 4 नंबरचा फोटो सोडून आपला जो काही 5 नंबरचा पुढचा फोटो याच्यावरती यायचे. पुन्हा आता बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे अशा प्रकारे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे. आणि इथं तुम्हाला एक मशनिकल नावाचा बघू शकता बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअर पण या 5 नंबरचा फोटो एवढं कमी करून घ्यायचे. नंतर याच्या पुढचा 6 नंबरचा फोटो सोडून आता जो काही आपला 7 नंबरचा शेवटचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे आणि ते तुम्हाला मार्क ऑफ the devil नावाचा अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे आणि याची लेअर ऑटोमॅटिकली शेवटीपर्यंत होऊन जाईल, बघू शकता, ठीक आहे. नंतर एवढं केल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता ॲनिमेशन लावण्यासाठी जो काही पहिला फोटो याला सोडून द्यायचे. आता जो काही दोन नंबरचा दुसरा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे. आता जो काही दुसरा फोटो याच्यावरती क्लिक होत नसेल तर दोन बोट ठेवून लेअरला थोडं झूम करून घ्यायचे आणि 2 नंबरचा फोटोवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता त्यानंतर अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि पुढे येत चालायचे अशा प्रकारे आणि तुम्हाला बाउन्सी 1 बघू शकता, अशा प्रकारे बाउन्स 1 नावाचा एक ॲनिमेशन आहे, इथून लावून घ्यायचे 2 नंबरचा फोटोला. नंतर पुन्हा जो काही 3 नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा स्क्रॉल करून पुढे यायचे आणि अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचा बघू शकता, अशा पद्धतीने हा ॲनिमेशन लावून घ्यायचे आपल्या 3 नंबरचा फोटोला, ठीक आहे. नंतर याच्या पुढचा जो काही 4 नंबरचा फोटो आहे याला सोडून द्या. आता डायरेक्ट 5 नंबरच्या फोटोवरती अशा प्रकारे यायचे आणि पुन्हा थोडंसं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला बाउन्सी रस नावाचा बघू शकता ॲनिमेशन दिसेल, तर हा ॲनिमेशन इथं या फोटोला लावून घ्यायचे आपला 5 नंबरचा फोटोला, ठीक आहे. नंतर जो काही 6 नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे. आता इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, स्क्रॉल करून पुढे यायचे आणि रॉक व्हर्टिकली नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर या 6 नंबरचा फोटोला लावून घ्यायचे. नंतर जो काही 7 नंबरचा शेवटचा फोटो याच्यावरती यायचे, पुन्हा कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि अशा प्रकारे थोडंसं स्क्रॉल करून पुढे यायचे आणि तर तुम्हाला फायलिंग नावाचा बघू शकता अशा प्रकारे एक ॲनिमेशन दिसेल, तर हा शेवटचा फोटोला हा ॲनिमेशन लावून घ्यायची, नंतर ते टिक करायचे आणि त्यानंतर काय करायचे, सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा पुढे यायचे. इथं जे काही 2 नंबरचे आपण PNG घेतली आहे टेक्स्ट PNG, तर या 2 नंबरचा टेक्स्ट PNGवरती क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनच्या ऑप्शनमध्ये राहायचे, पुन्हा पुढे यायचे आणि इथून रॉक व्हर्टिकल नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर या PNGला लावून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवू शकता. आणि जर तुम्हाला हे टेक्स्ट PNG बनवायला शिकायचं असेल नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता, मी याच्यावरती फुल एक व्हिडिओ नक्की बनवणार, ठीक आहे. नक्की तुम्ही कमेंट करून सांगा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर, ठीक आहे. आता व्हिडिओ बनवून झाला आहे, सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून क्वालिटी सिलेक्ट करायची, खालची रेस फुल वाढवून घ्यायची आणि वरती ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये video editing शिकत राहा.